शिनणार.
काय?
आता हे कोण काढणार याच्यावरच?
मका, ते मका मी करते नंतर, तू पहिल्यांदा हे कर.
करायचं नाही तर टाकायचं.
मग मका कशाला टाक? अय मका नको नको, ते नाही खाणार मी मॅगी. <laughs> नमस्कार सर्वांना, जय शिवराय. तर आज आहे संडे आणि खूप उशीर झालाय उठायला. जवळजवळ आम्ही उठलोय 10 वाजता, कारण की रात्री झोपायला उशीर झाला, 2:30 वाजले होते. थोडंसं काम होतं त्यामुळे काम करत होतो म्हणून 2:30 वाजता झोपलोय आणि उठलोय आता 10 वाजता. त्यामुळे मग आज आणि निवांत असतं संडे असल्यामुळे काही विषय नसतो जास्तीचा. तर आर्यन दादा काय करतोय तुम्हाला दाखवते, चला. हे बघा आर्यन दादा काय करतोय.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. काय करतोय आर्यन दादा?
काय ना हो, मॅगी बनवत बसलोय.
मॅगी बनवतोय. हे बघा आर्यन दादाचं काय चाललंय इकडे. पसारा, टॉवेल काय इकडे ठेवलंय?
ते राहून देते, माझं इथे ते लागतंय मला हात बीत पुसायला, हात बीत पुसायला लागतंय.
माझं आर्यन दादाचं बघा काय चाललंय. म्हटलं आज मी मॅगी करतो, तू निवांत बस. तर काय काय केलं आर्यन दादा तयारी मॅगीची?
काय नाही, कांदा कापलाय तो तिकडे टमाटे कापलेत, ते मॅगीचं पुडं आहे हा, आणि हे सगळे मसाले.
अरे बापरे, एवढा मोठा पुडा मागवलाय. मसाले.
मस्त मॅगी बनवायची आज,
मॅगी बनव, मॅगी बनव पटकन, मला पण खायची आहे मॅगी.
क्वालिटी एकदम. आज खूप काम आहे तिथं.
तर आर्यन दादाची चालू आहे आता मॅगी बनवायची. आणि अरे मला आठवड्यातनं एकदा सुट्टी असते. आर्यन दादा, मी जसं म्हटलं, आर्यन दादाला स्वयंपाकाची खूप आवड आहे आणि तो करत असतो नेहमी स्वयंपाक. तसा तो आज स्वयंपाक करतोय आणि इतकं म्हणजे मन लावून करतो ना, आणि त्याच्या हाताला इतकी टेस्ट आहे ना, खूप छान वाटतं त्याच्या हातचं खायला मला तरी. त्यामुळे मी त्यालाच म्हणत असते, संडे असला की माझा फंडे असतो, कारण की मला सुट्टी असते. सुट्टी दोघांनाही असते, पण काम मात्र आर्यन दादा एकटा करत असतो. <laughs> आणि आर्यन दादा करतोय मॅगी. आता मॅगी खायची का आर्यन दादा?
मग
आणि मग कुठे जायचं मॅगी खाऊन?
सिटीत जायचं, अजून काम लय पडलेत. कोणाला फरक नाही पडत, काम लय पडलेत, मला फरक पडत, बाकी बाकी कोणाला नाही फरक पडत.
हो ना, म्हणजे त्याचं म्हणणं आहे मला काही फरक पडत नाही, कामं भरपूर आहेत.
काय आता पटापटा आवरायचं, अजून आंघोळ नाही केली बघा.
झालं का पचकलं नाही का?
काय पटकलं, झाली आंघोळ, ते कोण सांगणार.
मग आंघोळ वगैरे सगळी झाली आहे. तो मस्करी करतोय, त्याला मस्करी म्हणजे खूप आवड आहे. असं कोणाला पण हसवतो तो पटकन. आणि तो दिवसभर घरात राहिला ना, माझा दिवस कुठे जातो कळतच नाही. कारण की आर्यन दादा ज्या दिवशी घरात असेल त्या दिवशी मी जसं म्हटलं ना, आता फंडे म्हणजे संडे म्हणजे माझा फंडे असतो, तो अर्धा याच्यामुळेच असतो. कारण हा आहे तर माझ्या आयुष्याला काहीतरी स्पेशल असं वळण आहे. तो दिवसभर माझ्याबरोबर राहिला की दिवसभर मला हसवत असतो आणि त्याची कॉमेडी चालूच असते. आणि तो मलाच नाही तर आमच्या बिल्डिंगमध्ये फ्लोअरवर सगळ्यांना हसवत असतो. सगळे विचारत असतात त्याला रोज, आर्यन दादा कधी येणार आहे आणि आर्यन दादा कधी येणार आहे. त्यांना पण करमत नाही त्याच्याशिवाय.
आपण फेमस आहे, तेवढं फेमस आहे आपण, मग famous person, famous person things.
<laughs> Right right right. बघा कसा बोलतो. असं काहीतरी त्याचं चाललेलं असतं सारखं. आणि आता मॅगी झाली की सिटीत जाऊन काय करायचं असते तरी सांग.
आज चाललोय आम्ही सिटीत मस्त गणपतीच्या डेकोरेशनची तयारी करायला. सगळं सामान घेऊन येणार, घरात टाकणार, पुढच्या संडेला चालू करणार.
<laughs>
मंडे टू संडे मी फ्री नसतो, फक्त संडेला फ्री असतो, मंडे टू सॅटर्डे फ्री नसतो मी.
म्हणजे आज फक्त सामान आणायचंय आपल्याला.
हा, आज फक्त सामान आणायचं, ते टेबल बाहेर दाखव, तेवढं फक्त जोडून घ्यायचं. दाखव ना, दाखवला का?
हा दाखवलं मी टेबल. हा ते मागच्याच ब्लॉगमध्ये टेबल दाखवलाय.
हा मग ओके, मग तो टेबल तो जोडून घ्यायचा आहे. आज सामान आणायचे. आज गणपतीची बुकिंग होऊ शकते कदाचित.
तर वेळ मिळाला की.
हा, मी यांना लवकर करा लवकर करा बोलतोय, माझं कोण ऐकत नाही घरात. हा, माझ्यावर अत्याचार चाललाय, माझं घरात कोणच ऐकत नाही.
<laughs>
यांना मी आधीपासून बोलतोय करून घ्या करून घ्या.
असं काही नाहीये. मीही मला ही तयारी करायचीच असते. सुट्टी असली की माझा दिवस असा असतो की मला तर इतकं काम असतं की घरातली पण साफसफाई वेगळी असते, बाहेरचं पण बघायचं असतं. अर्ध्याला अर्ध बाहेरचं तर आर्यन दादाच बघतो आणि घरातला पण बऱ्यापैकी तो करतो, म्हणजे मदत करतो मला. आम्ही दोघं मिळून संडे वगैरे सेलिब्रेट असतो आमचा. म्हणजे सेलिब्रेट म्हणजे आमचा संडे असा सेलिब्रेट असतो, अख्खा दिवस कामात जातो, कुठे जातो कळत नाही. कारण मंडे टू सॅटर्डेपर्यंत दोघांना सुद्धा वेळ नसतो. तो त्याच्या वर्कमध्ये असतो आणि मी माझ्या वर्कमध्ये असते, त्यामुळे दोघांना पण वेळ नसतो. आणि एकच दिवस असा मिळत असतो की आम्ही एन्जॉय करतो, कारण की घरातलं पण आवरायचं असतं. आणि मग जर मी एकटी घरातलं आवरत बसले, त्याचं म्हणणं असं असतं की मम्मी तू जर एकटी घरातलं आवरत बसली तर बाहेर कधी जाणार, कधी फिरणार, कधी खाणार, कधी एन्जॉय करणार, काय करणार. म्हणून तो सकाळी उठल्यापासून संडेला माझ्याबरोबर काम करत असतो. सगळं साफसफाई वगैरे झालेली आता आमची, त्यांनी खूप मदत केली मला आज पण. आणि सगळं करून आता तो मॅगी पण करतोय. आणि आता म्हटलं मम्मी तू रेडी हो, मी मॅगी करेपर्यंत मग आपण जाऊ सिटीत. तर आता हा व्लॉग तर मी असाच चालू केला होता, सॉरी, हा व्लॉग तर मी असाच चालू केला होता जसं आर्यन दादा आता करतोय मॅगी. तर त्याची अर्धी मॅगी झाली पण.
झाली नाही अजून व्हायची, आताची टमाटे टाकले, अजून पुढची प्रोसेस आहे.
<laughs>
त्यात बघ काय आहे का गाजर बिजर अजून काय टाक सगळं.
तर भाज्या टाकायच्या आहेत का तुला?
हा, आहे का बघ.
भाज्या वांगी आहे, देऊ का?
वांगी दे, त्याला चहा पावडर टाकतो, थोडं दूध टाकतो, मस्तपैकी मिक्स करतो, सगळे एकदमच करतो. म्हणजे माणूस हॉस्पिटलमधनं उठलंच नाही पाहिजे, संपला विषय.
बघा दादा कसा बोलतो. आणि असंच आमचं दिवसभर चालू राहणार आहे आज. आणि आज जर मी सिटीत गेले काही शॉपिंग करायला तर मी तुम्हाला जसं काल म्हटलं होतं व्लॉगमध्ये की इतके छान छान मस्त मस्त व्हरायटीज आलेत तुमच्या होम डेकोरेशनसाठी आणि तुमच्या गणपती डेकोरेशनसाठी आणि गौरीचे पण मस्त मस्त असे खूप छान असे व्हरायटीज आलेले आहेत. तर मग मी गेले की I think मी त्याचा पण ब्लॉग बनवेन, शूट करीन मी तिथलं पण जर वेळ मिळाला तर. कारण माझं असं असतं ना, आम्ही गेलो की दोघांना पण लक्षात नसतं ब्लॉग चालू करायचा आहे आणि दोघंही शॉपिंगमध्ये इतके मग्न होतो, शॉपिंग, फिरणं, खाणं, आणि त्यामुळे आम्हाला बाहेरचा ब्लॉगच करता येत नाही. त्यामुळे मी आत्ता आर्यनला आज आर्यन दादाला सांगितलं आहे की काही कर आणि आपण बाहेरचा ब्लॉग पण करूया. म्हणजे काय, मी तुम्हाला परवा सांगितलं होतं की सिटीमध्ये खूप छान छान व्हरायटीज आलेले आहेत, तेही तुम्हाला दाखवते. म्हणजे तुम्हाला जर कुठली हेल्प होत असेल तर तुम्हाला पटकन तो शॉप सापडेल किंवा पटकन ती एरिया सापडेल तुम्हाला जर काही घ्यायची असेल तर. तर मग आज आम्ही जाणार आहे, तर आज तिथला पण ब्लॉग करूया.
आज आम्ही जाणार आहे आणि आम्ही फेमस होतो या गोष्टीसाठी, आमचं डेकोरेशन गणपतीचं.
हो राईट.
आमचे तेच व्हिडिओ खूप व्हायरल जातात, त्यालाच खूप सपोर्ट भेटतो.
आमचे गणपती डेकोरेशनचेच व्हिडिओ मिलियनला जात असतात दरवेळेस आणि आमचा मेन जे आहे आम्ही फेमस आहे ते त्या गणपती डेकोरेशनसाठीच फेमस आहे.
येस, आम्ही आर्टिस्ट आहे तसं बघायला गेलं.
<laughs> तर आम्ही आज सामान आणायला जाणार आहे, तर तुम्हाला ते व्लॉग करून दाखवीनच मी, काय विषय नाही आहे. तर हा व्लॉग आता सध्या तरी मी
जसं तुम्ही गणपती डेकोरेशनला सपोर्ट करता तसं या व्लॉग्सला पण सपोर्ट करत राहा.
हां, जसं गणपती डेकोरेशनला आपले सपोर्ट करतात, जसं काय ते व्लॉग आपले जातात मिलियनला, दरवर्षी माझे व्लॉग ते मिलियनला असतात आणि खूप म्हणजे चालतात.
आता वर्षातनं ती एकदाच व्हिडिओ पडते, आपले व्लॉग रोज पडत राहतात, कधी कधी 2 दिवसांनी एकदाच पडतात नाही का.
हां, व्लॉग आपले रोज पडतात.
त्याला सपोर्ट करत राहावा थोडंसं, म्हणजे यातला सपोर्ट त्यातला थोडंसं असं करा नाही का, बाबा या डब्यातली साखर त्या डब्यात करत राहा.
हो. <laughs> बघा बोलतो कसा. जसं आर्यन दादा म्हटलं तसं आता तुम्ही या डब्यातली साखर त्या डब्यात करा, ह्या पण ब्लॉगला सपोर्ट करा. आणि मी संध्याकाळी गेले तर ते शूट करून दाखवणारच आहे की आपल्याला सिटीमध्ये काय काय बघायला मिळणार आहे आणि काय काय घ्यायला मिळणार आहे आणि आपल्याला काय काय आपण तिथे परचेस करू शकतो आणि त्याचे रेट्स वगैरे काय, मला जे जमेल ते मी शूट करून आणीन आणि उद्या तुम्हाला ते व्लॉग, उद्या किंवा परवा ते व्लॉग तुम्हाला बघायला मिळेल. जसं ते आर्यन दादा आता कसं आहे एडिट करण्यावर आहे, व्लॉग एडिट झाला की लगेच टाकता येतात, त्यामुळे तो जेव्हा पण व्लॉग एडिट करेल त्यावेळेस मग मी ते टाकून देईन. चला आता हा व्लॉग इथेच एंड करते, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. पण त्याआधी माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे माझे नोटिफिकेशन पडतील, जेव्हाही व्हिडिओ टाकेन ती बघायला मिळेल. तर चला आता Bye, take care, bye bye. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. दादा बाय.
बाय.
<laughs>